तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स खास आपल्यासाठी घेऊन आले आहे अक्षय तृतीया ऑफर. सर्व सोने आणि चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्के सूट. ऑफर कालावधी नऊ मे ते अकरा मे दोन हजार चोवीस. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळवा चोवीस कॅरेटच्या नाणी आणि वेढणींच्या मजुरीवर शंभर टक्के सूट. तर त्वरा करा, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सोने चांदीची खरेदी करा फक्त तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे. आमचा पत्ता गुरुद्वारा रोड, कोपरगाव.
तर तुम्हाला इतक्या वर्षाच्या राजकीय अनुभवातून काय सांगाल तुम्ही?
मी समाजकारणात आणि राजकारणात गेली वीस वर्ष स्वतः ॲक्टिव्हली काम केलेलं आहे आणि फक्त महाराष्ट्रात नाही, देशभर मी माझ्या पक्षासाठी, congres पक्षासाठी काम केलं आहे. मी कुठल्याही इलेक्शनमध्ये एखाद्या महिलेच्या विरोधात असं वातावरण बघितलं नाही. हे अतिशय निंदनीय आहे. एखादी महिला तुमच्या पक्षाशी नसेल, तुमचे विचार पटत नसतील, तुम्ही विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे, तुम्ही समोरून येऊन बोललं पाहिजे. मी मागच्या सभेमध्ये अगदी प्रखरपणे मांडलं होतं की आपण समोरून चर्चा करूया, एका विचारपीठावर दो तिघंही बसूया आणि जनतेला ठरवू दे. पण जे हात त्या दगडामागे आहेत, त्या हाताचे जे मेंदू आहेत त्याच्यावर दगड पडलेत आणि म्हणून समोरचे लोक दगड मारतात, असं स्पष्ट एक मत आहे. मी जर त्या रात्री स्वतःला सावरलं नसतं आणि माझ्या सगळ्या लोकांना सावरलं नसतं तर इतकी चीड होती, ते शंभर अडीचशे जे तिथे जमले होते युवक, ते त्या क्षणी इतक्या प्रक्षोभाने या सगळ्या गोष्टीला बघत होते की ते कंट्रोल केल्यामुळे खूप काही गोष्टी टळल्या. पण मला हे स्पष्टपणे वाटतं, मी नाव कोणाचंच घेणार नाही, जनता आता शहाणी झालेली आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील. पण ज्या पद्धतीने तो पूर्वनियोजित सगळ्या गोष्टी होत्या, रूट काय माहिती होतं, मी क कुठे कोणासोबत निघाले ते माहिती होतं, आणि दगड जो त्यांनी घेतला होता, आश्चर्यजनक आहे की पूर्ण टोकेरी टोकेरी दगड होता, म्हणजे असाच कोणी उचला आणि भिरकवला असं झालेलं नाही आहे. शिवाय मी कुठल्या सीटवर बसते हेही माहिती आहे. जर फक्त नुकसान करायचा हेतू होता तर ड्रायव्हर साईडला मारला असता, पण एम करून माझ्या साईडला मारलाय. तो बाहेर दगड राहिला गाडीवरती, आत आला नाही म्हणून मी तुमच्यासमोर आज इथे आहे, नाहीतर मी बहुतेक असते किंवा नसते किंवा हॉस्पिटलमध्ये असते. तर हे फारच निंदनीय आहे. आणि कुठलीही महिला ती जर जे काम करायला बघते किंवा एखादी भूमिका घेऊन पुढे जाते, तिच्यावर असा हल्ला होणं म्हणजे तुम्ही एक सिग्नल हा देताय की कुठलीही महिला जर असं करेल तर आम्ही अशा प्रकारे दडपशाही करू, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मी त्याची म्हणजे मी निंदा करण्यापेक्षा पण मला खरं तर हे अपेक्षित होतं. आपण अहिल्याबाई होळकरांच्या नावाने जिल्ह्याला नाव दिलं आहे आणि फार मान ताट करून आपण बोलतो, पण आमच्यावर हल्ला झाला, महिलेवर हल्ला झाला, एकही राजकीय नेता त्याच्यावर बोलला नाही, एकही राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती हास आक्षेप घेतला नाही किंवा साधी त्यांनी एवढी नोंद केली नाही की नाही हे चुकीचं झालं आहे. हे काय दाखवतं म्हणजे आपले सगळेच नेते एवढे असंवेदनशील झालेत का असं वाटतंय मला कुठेतरी. आणि मी काय या सगळ्या हल्ल्यांनी घाबरणारी नाही आहे. उलट तो हल्ला झाल्यानंतर सगळ्या टीममध्ये एक वेगळी ऊर्जा आलेली आहे की जर हे असं करणार असेल तर आपण अजून डबल मेहनत करू ताई, आणि त्या हिशोबाने आम्ही पुढे जातोय आहे सगळ्यांना. या हिशोबाने मला वाटतं की टक्केवारी नक्कीच वाढेल. आणि त्याच्यातली एक आणखीन प्रमुख गोष्ट ही की ज्या समाजाला एवढी वर्ष पंधरा वर्ष प्रतिनिधित्व मिळालं नाही तो बौद्ध समाज हा मी काही न सांगता ते शंभर टक्के मतदानाला उतरणार आहेत. तर निश्चित मला अपेक्षा आहे की ह्या वर्षी मतदानाचा टक्का शिर्डी लोकसभेपुरता किमान वाढणार आहे.
अ, मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या सभा होत आहे, काय सांगाल?
मला वाटतं सभा होण्याच्या आधी पण मुख्यमंत्री साहेब दोनदा येऊन गेले आणि बैठका करून गेले. म्हणजे इतकी जर परिस्थिती वाईट असेल की साहेबांना दोनदा यावं लागतंय तर कॅन्डिडेट कुठेतरी हे झालेलं आहे. तुम्ही जर त्यांच्या सगळ्या इतर पक्षांच्या आता घटक पक्ष जे आहेत, मी किरण लहामटे साहेबांचं त्या दिवशी एक प्रेस कॉन्फरन्स बघितली अकोल्याची, तर त्यांचं म्हणणं आहे की अडचणीत आहेत. आता आपल्याच अलायन्समध्ये लोकं जर असं म्हणत असतील तर मग निश्चित त्यांना सारखं सारखं येणं भाग आहे. आणि त्याच्यामध्येही मला वाटतं की माझी ही पण अपेक्षा होती, आज मुख्यम काल मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, आज देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेले, ते जिल्ह्याचे ते प्रदेशाचे होम मिनिस्टर आहेत ते, तर त्यांनी किमान ह्या गोष्टीवरती एक एखादं वाक्य बोलायला हवं होतं की एखाद्या महिलेवरती असा हल्ला होणं हे चुकीचं आहे. किमान एवढी तरी अपेक्षा आम्ही नागरिक म्हणून करू शकतो, गृहमंत्री आहेत, पण ते झालेलं नाही. त्यामुळे त्यांचं येणं साहजिक आहे, कारण ते कॅन्डिडेट सगळे मुश्किलमध्ये आहेत, ते प्रयत्न करतायत.
काही विजन काय असणार आहे नेमके आपण?
कोणते विजन तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आपण निवडणुकीला सामोरे जात?
सो मी जसं आधी म्हटलं की आमच्या उत्कर्षपत्र आम्ही नाव दिले. उत्कर्ष म्हणजे माझा उत्कर्ष नाही, आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाचा उत्कर्ष. कारण हसले हे पत्रकार साहेब, सहसा असंच असतं की आपला उत्कर्ष कसा होईल, पण तो आमचा मोटिव्ह नाही आहे. लोकांसाठी आम्ही काय करू शकतो त्याच्यामध्ये जे आम्ही वेगवेगळे मुद्दे घेतलेले आहेत, सर्वप्रथम शेती घेतलेला आहे. आपल्याकडे धरणाच्या पाण्याचा खूप प्रश्न आहे आणि पाणी खरं तर आपल्याला दाहक नाही असतं, पण आपल्याकडे जिल्ह्यामध्ये राजकारण हे पाण्याने पेटतं असं आम्ही बघितलं आहे बऱ्याच वर्षांपासून. त्यामुळे अकरा टी एम सी पाण्याचा जो प्रश्न आहे घाटमाथ्यावरचा, कोकणकडे जो जातो, तो आपण कसा वळू शकतो. आता ही फार पुराणी डिमांड आहे, पण त्याच्यावरती अजूनही काय झालेलं नाही आहे. मी असं बिलकुल क्लेम करणार नाही की पाच वर्षात मी ते वळवीन, पण किमान ती प्रोसेस सुरू करणं हे गरजेचं आहे. दर इलेक्शनला फक्त ते बोलून सोडून देतो आणि तो जर पाणी खर्च आपल्याकडे आलं तर बऱ्यापैकी आपल्या जिल्ह्यातले जे सगळे प्रश्न आहेत पाण्याशी निगडीत ते सुटू शकतात. शेतीविषयक ते होतं. एक प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण पार्लमेंटमध्ये पॉलिसी लेवल डिसिजन्सवरती काही बोलणं अपेक्षित असतं, पण ह्या दोघांपैकी मला कोणी ते बोलताना दिसत नाही. हमीभावाबद्दलचा जो प्रश्न आहे, दुधाला हमीभाव आणि शेतमालाला हमीभाव, याच्याबद्दलची भूमिका ही पार्लमेंटमध्ये उचलणं, त्याच्याबद्दल भांडणं, हे भांडावंच लागणार आहे, कारण शेवटी ते सत्तेवर बसलेल्या लोकांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही आहे. हे भांडण जे आहे हे आम्हाला करावं लागणार आहे. असे काही मुद्दे शेतीशी निगडीत आहे, कोल्ड चेन स्टोरेजचा विषय मी त्याच्यात घेतलेला आहे. असे काही शेतीला जोडधंदे काय होऊ शकतात? आता कुक्कुटपालन आणि हे फार जुन्या गोष्टी झाल्या, काही गोष्टी आपण नवीन पण अंगीकारल्या पाहिजेत. तर ह्या दृष्टिकोनातून आहे. महिलांसाठीचं माझं एक थोडंसं वेगळं विजन आहे. बचत गटांचं जाळं चांगलं आहे, त्यांना उपलब्ध कसं करून देता येईल का नोकरी धंदे किंवा एखादा बिझनेस, हा आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. पण फक्त पैसा कमवणं किंवा त्यांना आर्थिक सबलीकरण देणं, त्याच्यापेक्षा त्यांना मानसिक सबलीकरण देणं पण गरजेचं आहे. त्याच्यामधला एक मोठा भाग मी महिला आयोगाची सदस्य असताना बघितला की ज्या जेव्हा एखादी महिला अत्याचार पीडित असते किंवा तिला मारहाण होते किंवा तिला रात्रीतून नवरा म्हणतो माझं घर आहे तू बाहेर निघ, तिला जाण्यासाठी जागा नसते. नेहमीच काही माहेरची मंडळी जवळपास नसतात. सखी वन स्टॉप सेंटर नावाची एक कल्पना सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे आणि ती प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. माझा असा मानस आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किमान एक दहा बाय दहाची खोली, एवढी खोली का असो ना, त्या महिलांसाठी हवी की ज्यांना रात्रीतून घराबाहेर काढलं जाते किंवा त्यांना आसराच उरलेला नाही आहे. किमान एक पाच दिवस ते तिथे राहू शकतील आणि त्यांना आम्ही संरक्षण देऊ शकू. आणि हे अगदी करण्यासारखी गोष्ट आहे, ही काही रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त त्याला प्रयत्न लागतील. एक युवकांसाठीचा एक प्रयत्न मी विचार करते. त्याच्यामध्ये आता मी ज्या ज्या गावांमध्ये गेले, युवक स्वतः येऊन सांगतात की ताई आम्हाला लायब्ररी हवी, वाचनालय हवं, U P S C M P S सीची आम्ही तयार करतो तयारी करतो, आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या तिथे आपण युवकांसाठी अवेलेबल करून देऊ शकतो. तर माझं जे हे उत्कर्षपत्र आहे मी आपल्याला देणार आहे, आपण जरूर त्याच्यात वाचा आणि तुम्ही पण मला सजेस्ट करा की जर खरंच संधी मिळाली तर ह्या पलीकडे आपण काय करू शकतो आणि ह्याच अजेंडाने आम्ही पुढे जातोय.
याच्यात काय सांगाल की आजी माजी खासदार जे उमेदवार आहेत त्यांचा घोषणापत्र जो जाहीरनामा आहे तो आलटून पालटून तोच देत आहे, याविषयी काय सांगाल?
नाही, मुद्दे नसल्यावर लोक आलटून पालटून तेच करतात आणि खरंच जाहीरनाम्यावरती काम जर झालं असतं तर त्यांनी, मी नेहमी हे म्हणते की माझा एक वर्षाचं सात वर्षाचं बाळ आहे, पहिलीच जातो, मला दर तीन महिन्यांनी त्याचा रिपोर्ट कार्ड मिळतं की क कुठल्या ह्याच्यात सुधारला, कुठल्या ह्याच्यात सुधारायला हवा and what he is good at. Okay, आता हे पंधरा पंधरा वर्षामध्ये पाच वर्ष आणि दहा वर्ष ज्यांनी कामं केली त्यांनी रिपोर्ट कार्ड का नाही सादर करावा की आम्ही काय काम केलं आणि इथे इथे आम्ही फेल झालो. हे जर आलं असतं तर मग त्यांचं हमीपत्र ब पुढे बदललं असतं ना, पण तेच करू शकत नाही, त्यामुळे ते रटाळ पुन्हा पुन्हा गोष्टी टाकणं हे भाग आहे. त्याच्यातलं किती करतात हे त्यांनी खरं तर उत्तर द्यायला पाहिजे. संविधान धोक्यात आहे असे बोलणारे पक्ष जे आहेत ते निश्चित त्यांची त्यांची भूमिका निभावतात, पण मला असं वाटतं कोणी एकाने त्याचा ठेका घेतलेला नाही, प्रत्येकाचा अधिकार आहे तो संविधानासाठी बोलणं आणि त्यांना त्याच्यासाठी लढणं. मुद्दा फक्त पक्षांचा नाही, मुद्दा आपण व्यक्तींबद्दलही बोलूया की जे उभे आहेत इलेक्शनला त्यांना त्या संविधानाबद्दल काय माहिती आहे की किती तत्परता आहे त्याबद्दल. लोखंडे साहेबांचं म्हटलं तर ते तर आर एस एस सोबतच आहे, त्यामुळे तो काही विषय राहत नाही. आणि वाकचौरे साहेबांचं म्हटलं तर ते सगळीकडे फिरून आलेले आहेत. आपण किती त्या लोकांवरती पर्सनली या गोष्टीवरती तुम्ही बिलीव्ह करू शकता की खरंच हे संविधानासाठी काय झालं, उद्या जर राजीनामा द्यायची वेळ आली तर देतील का? किंवा एक प्रश्न अजून loksabha मतदारसंघामध्ये हाही विचारला जातो की निवडून आले तर खरंच त्यांच्या पक्षासोबत राहतील का, बांधील राहतील का? त्यामुळे संविधान तर पुढची गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या पक्षासोबतही प्रामाणिक राहाल की नाही हा प्रश्न लोकांसमोर आहे. त्या लढाईमध्ये सर्वात आधी आवाज उठवणारे हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते आणि त्या लढाईमध्ये पूर्ण रस्त्यावरची लढाई vanchit bahujan आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लढलेली, त्यामुळे त्या याच्यामध्ये आम्ही अग्रेसर राहू आणि जिथे कुठे जरूरत पडेल आमचा आवाज आम्ही उठवू.
कोपरगाव तालुक्यातून
कॅन्डिडेट म्हणून नाही, पण मी तुमच्या सगळ्यांची एक सहकारी म्हणून हे सांगेन की जो एक प्रतिसाद सगळ्या पत्रकार बांधवांनी गेल्या सहा सात महिन्यांमध्ये मला दिला आहे, त्याच्याने मला एक लक्षात आलं की पत्रकार बांधवांवरती जे लांछन लावलं जातं किंवा त्यांच्यावरती एक वेगळ्या प्रकारे बघितलं जातं, हे कॅन्डिडेटवर पण डिपेंड करतं. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं ह्यासाठी, कारण तुम्ही बघत होते की ही ही मुलगी स्ट्रगल करते, ही काहीतरी विचार घेऊन पुढे जाते. त्यामुळे पहिलं तर पत्रकार बांधवांचे मी आभार मानेन, कारण खरंच सांगते तुम्ही अगदी मोठ्या भावाप्रमाणे मला इनपुट देत आलेले आहात आणि पॉझिटिव्हली दिलेले आहात की ताई असं करू शकतो, ताई असं होऊ शकतं, तर ते तर आहेच. पण जे अटॅक्स होत आहेत, म्हणजे पत्रकारिता आपण माग मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं की एखाद्याने विरोधात लिहिलं की लगेच त्यांना मारहाण होणं, त्यांचं आबरू नुकसान त्यांचं होणं, तर हे सगळ्या गोष्टींवरती एखादा चांगला कायदा येणं, त्याच्यावरती त्याची अंमलबजावणी होणं हे महाराष्ट्र लेवलवर तर खरंच गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जी पाठपुरावा करण्याची गरज आहे ते निश्चित आपण करू. सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पण त्या प्रकारचं काय आपल्याला करता येईल याच्यासाठी नक्कीच मी आग्रे राहणार आहे, कारण हा शेवटी आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आपण म्हणतो आणि जेव्हा आम्ही तोंड उघडून हे बोलतो की नाही तो स्तंभ कुठेतरी हलतोय, तर त्याला बळकट करण्याचं काम पण आमचं आहे, एक पब्लिक पर्सनॅलिटी किंवा राजकारणात असलेले सक्रिय सदस्य म्हणून, तर निश्चित त्या बाजूनी पण काम करण्याचा आमचा मानस राहील.
काही शिर्डी शिर्डी मतदारसंघामध्ये बरेचसे तरुण बेरोजगार आहेत, तर त्याच्यासाठी तुमचा काय अजेंडा असेल तरुण वर्गासाठी?
बेरोजगारीच्या प्रश्नावरती काही मुद्दे मी माझ्या ह्याच्यात मांडलेले आहेत. दोन गोष्टी त्याच्यात मुख्य आहेत. एक तर शेतीवर अवलंबून असलेले तरुण, त्यांना आपण काय पर्याय देऊ शकतो, तर शेतीला जोडधंदा म्हणून काय होऊ शकतो ह्याच्यावरती एक इनोव्हेटिव्ह काहीतरी करण्याची गरज आहे की शेतीमधून बाहेर पडणारा युवक हा पण मोठा आहे, पण त्याच्यावर अवलंबून असणारा जो युवक आहे त्याला जोडधंदे हे काय होऊ शकतात, that's one, ते शेतीशी निगडीत. दुसरं जे पारंपरिक नोकरी धंदे आहेत त्याच्यामध्ये मुलं जाऊ शकतात का, नोकऱ्या किती आहेत त्याच्यावर किती कमी झाल्या, आता भरती जर आपण बघितली तर कितीतरी हजार पदं आहेत की त्याच्यावर भरती झालेली नाही आहे. तर एक तर त्या गोष्टींसाठी आपण रेटा लावणं की तुम्ही त्या भरती पूर्ण करा, त्यांनी युवकांना संधी मिळू शकते. आणि दुसरा जो प्रश्न त्याच्यात आहे की नवीन काही इंडस्ट्री असो, एखादं I T hub असो, मी ते प्रपोज केलेलं आहे माझ्या घोषणापत्रामध्ये, कारण शिर्डीसारखं एक स्थान असं आहे की जे ट्रेननी कनेक्टेड आहे, एअरवेनी कनेक्टेड आहे, समृद्धी महामार्ग आहे, नाशिक हायवे आहे, त्यामुळे एकदम मध्य स्थिती असलेला तो भाग आहे आपला हा मतदारसंघ. पण एखादं छोटी I T industry आपल्याकडे उभी राहू शकलेली नाही आहे आणि मुलं आहेत क्वालिफाईड पण ते बिचारे घरी बसले, तर असे बरेचसे आपल्या डोक्यामध्ये योजना आहेत की ज्या संधी मिळाल्या तर आपण निश्चित करू शकतो.
शिर्डी लोकसभेची शिर्डी लोकसभेत वंचितनी एंट्री केल्यामुळे महाविकास आघाडी किंवा महायुती असेल यांना जो विजय सुतकर होता तो अतिशय अवघड जात आहे, त्याच्यातच वंचितकडे कुठलीही यंत्रणा नसताना वंचितने प्रचारात आघाडी घेतली, याविषयी काय सांगाल?
मला असं वाटतं की मी पहिल्या दिवसापासून हे सांगते की vanchit bahujan aghadiचे उमेदवार म्हणून मी निश्चित आहे, पण जनतेचे उमेदवार म्हणून आम्ही या ह्याच्यात उतरलेलो आहे आणि त्याच्यामुळे यंत्रणा वगैरे ह्या गोष्टी थोड्या वेगळ्या ठेवल्या तर एकदा पब्लिकनी डिसाईड केलं, जनतेने डिसाईड केलं तर हे सगळ्या गोष्टी मागे पडतात. ते नसतानाही आम्ही जी ब-, पुढाकार किंवा आमचं एक जे, अ, एक स्टेप पुढे आम्ही जाऊन प्रचार करतोय, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. म्हणजे मला बऱ्याच लोकांनी म्हटलं की अरे ताई तुम्ही खूप उशीर केला, तुम्ही, अ, ब-, न-, निर्णय चुकी म्हणजे लेट घेतला असं. पण मी आता ज्या ज्या गावांमध्ये गेले तिथे सगळे लोक मला म्हणतात की तुम्ही पहिला उमेदवार आहे जो आमच्यापर्यंत पोहोचतोय. म्हणजे आम्ही प्लॅनिंगनी किंवा आम्हाला जर वेळ जास्त मिळाला असता तर निश्चित याच्यापेक्षा जास्त काम करू शकलो असतो. पण यंत्रणा वगैरे काही अपुरी असं मला वाटत नाही. हे कार्यकर्ते, ते एक कार्यकर्ता दहा दहाचं बळ ठेवतो. तुम्ही जर यांचं काम बघितलं फील्डमध्ये तर तुम्ही खरंच म्हणाल की, अ, हिरे आहेत वंचितमध्ये आणि त्यांचं काम ऑर्गनाईज कसं करता येईल तो प्रयत्न आम्ही करतोय. त्यामुळे त्या बाबतीत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. हो नक्कीच दोघाही यांना घाम फुटला. आता मला निशाणी पण कुकर मिळाली आहे तर चटके लागायला लागलेत त्यांना आणि त्या चटके लागण्यामुळेच मग पोस्टर फाडणं आणि दगड फेकणं हे असं होत आहे. पण आम्ही काय त्याला घाबरणारे लोकं नाही, आम्ही स्ट्रॉंगली आमच्या मार्गाने पुढे जातोय.
आज कोपरगावमध्ये सभा.
मॅडम, आजी माजी जे खासदार आहे यांनी काम न केल्यामुळं आज जे वंचितला मोठा आव्हान या ठिकाणी मिळालं आहे, ते याबद्दल आपण काय बोलू शकतो?
खरं तर संधी मिळूनही जे काम करत नाही त्यांच्याबद्दल मी काय बोललं पाहिजे. संधी मिळवायला एवढी एवढे परिश्रम करू शकतात हे माझ्यापेक्षा
कारण त्या त्या ठिकाणी गृहमंत्री येऊ शकतात, मुख्यमंत्री येतात, म्हणजे कुठंतरी वंचितचा धाक त्यांच्यावर काय?
मी ते आधी पण म्हटलं ना, म्हणजे त्याच्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि, अ, कसं असतं, तुम्ही जर आमच्या स्टेजवर बघाल तर तुम्हाला कोणी नेते मंडळी नाही दिसणार, आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. अ, किसन दादा झाले किंवा दिशाताई झाल्या, हे नेते आहेत, ते आमच्या स्टेजवर नक्कीच असतात. पण इतर वेळा जर तुम्ही बघाल तर हे सगळे आम्ही कार्यकर्ते आहोत वंचितचे. त्यांचा एक दबदबा आणि मग त्याच्या कंपॅरिझनमध्ये, अ, C M D C M हे येणं, हे ही जी तुलनात्मक आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी आम्ही ऑलरेडी बाजी जिंकलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे ती स्ट्रेंथ आमची आहे आणि त्या स्ट्रेंथवर आम्ही पुढे जातोय.
ताई, ते पर पर्यटन विकासामध्ये कोपरगाव कुठंच दिसत नाही.
सॉरी सॉरी
पर्यटन विकासामध्ये तुमच्या कोपरगाव कुठंच दिसत नाही.
नाही, अ, त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी टाकलेलं नाही. मी म्हटलं तुम्हाला आधीच म्हटलं की अनेक गोष्टी आहेत की ज्या मी टाकू शकलेल्या नाही. स्पेसिफिकली पाण्याच्या प्रश्नावरती कोपरगावचा जो सगळा पा-, आता मी जे फिरले त्याच्यामध्ये ठिकठिकाणी आता पण आपण बघितलं तर महिला आजही हंड्यावर हंडा घेऊन पाणी भरायला जात आहेत. जे पाणी आम्ही पितोय तिथे घराघरात जाऊन जे पाणी पितोय ते फारच त्याच्यामध्ये क्षार आहेत आणि त्रासदायक ते पाणी आहे. त्यामुळे तो जो प्रश्न आहे मी ह्याच्यामध्ये लिहिलेला आहे, स्वच्छ आणि, अ, पिण्यालायक पाणी वस्तीपर्यंत जाणं.
पर्यटन पर्यटन विषयी फक्त.
अच्छा, पर्यटन, ओके, मला वाटलं पाण्याविषयी बोलताय तुम्ही.
कोपरगाव कोपरगावमध्ये मॅडम बरेचसे असे काही ठिकाणं आहे की जे पर्यटन स्थळ बनू शकतात, तर त्याच्याकडे तुम्ही या
हो,
त्या कोपरगाव कुठंच नाही दिसत.
बघा
ओके, त्या त्या लिस्टमध्ये दिसत नाही, राईट. मग ते राहून गेलेलं असेल, पण निश्चित जसं मी म्हटलं मतदारसंघामधली सगळेच मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये असलेले जे पर्यटन स्थळ आहे ते कसे आपल्याला डेव्हलप करता येतील आणि एक रूट कसा त्याच्यात बनवता येईल ही निश्चित राहील. ते राहून गेलेलं असेल तर शंभर टक्के आपण ते टाकून घेऊ.
पण शेवटचा प्रश्न, तुम्ही अ, विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसासाठी आला होता, तर त्यांच्याकडनं तुम्ही एक रिटर्न गिफ्ट मागितलंय, काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला ते रिटर्न गिफ्ट मिळेल का?
म्हणजे मॅडम.
मला वाटतं विवेक भैया हे नेहमीच किंग मेकरच्या भूमिकेत राहिलेत आणि त्यांनी ती भूमिका क्वीन मेकर बनण्यात घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. पण ऑफकोर्स ते वेगळ्या राजकीय पक्षात आहेत आणि त्यांची भूमिका आहे, त्यामुळे बहीण म्हणून मी मागितले. आता बघूया भाऊबीज मिळते की नाही.
चला, ओके.